कितीही काळोख असला तरी घाबरू नका, स्वामी आहेत सोबत हे कधीही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी ब्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषयसुद्धा खूप साधा आणि सोपा आहे आणि खूप छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे स्किप न करता संपूर्ण पहा आणि महत्त्वाची माहितीसुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आपला हा आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक छान लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओला आपल्या जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. तर मंडळी, कसं असतं की प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्या आपल्या मुलीचा जो संसार आहे तो छान सुखाचा व्हावा, कायम सुख समृद्धीने भरलेला असावा, कशाचीही कमी आपल्या मुलीला तिच्या सासरी पडू नये असं प्रत्येक माता पित्याला वाटत असतं. आणि त्यासाठी ते आपल्या मुलीला सतत काही ना काही भेटवस्तू, जेव्हा मुलगी सासरी निघते लग्नाच्या वेळेस म्हणा किंवा मग इतरही वेळी जेव्हा मुलगी माहेरी जाते तेव्हासुद्धा आईचं कसं असतं की जे काही आपल्या शेतात असेल किंवा जे काही आपल्या जवळ असेल ते आपल्या मुलीला देण्याची आपल्याकडे जुनी अशी परंपरा देखील आहे. आणि कुठलीही आई मुलीला रिकाम्या हाताने सासरी कधीही पाठवत नाही, जेवढं असेल त्यातलं थोडं थोडं सगळं मुलीला दिलं जातं. म्हणजे ते काही असतो, खाण्याच्या वस्तू असो, भेटवस्तू असो किंवा इतरही गोष्टी असो, प्रत्येक घरामध्ये ही आपली जुनी परंपराच आहे असं म्हटलं तरी चालेल. परंतु अशा काही वस्तू आहेत की त्या वस्तू धर्मानुसार या वस्तू बदलत असतात. म्हणजे ज्याची त्याची इच्छा की आता आपण आपल्या इकडे म्हणजे हिंदू संस्कृतीमध्ये काही पदार्थ विशेष असे marathi पदार्थ असतात ते मुलींना दिले जातात किंवा मग इतर दुसऱ्या जमातींमध्ये किंवा दुसऱ्या धर्मांमध्ये वेगवेगळ्या वस्तू. पण ही जुनी परंपरा आहे की प्रत्येक आई ही मुलीला जाताना काही ना काही देतच असते. म्हणजे रिकाम्या रिकाम्या हातानं कधीही माहेरवरून मुलगी सासरी जात नाही. आणि बऱ्याचदा असं होतं की शक्य त्या सर्व शुभ वस्तू आपण मुलींना म्हणजे प्रत्येक आईवडील हे मुलींना देत असतात. परंतु शास्त्रामध्ये अशा काही अशुभ अशा भेटवस्तू किंवा अशुभ असे पदार्थ किंवा वस्तू सांगितलेल्या आहे की ज्या मुलीला कधीही देऊ नका. जर तुम्ही मुलीला सासरी पाठवताय किंवा मग मुलगी माहेरी आलेली आहे, ती पुन्हा जात आहे, तर तिच्याजवळ या वस्तू कधीही देऊ नका. कारण त्यामुळे बऱ्याचदा असं होऊ शकतं की त्याचा निगेटिव्ह परिणाम मुलीच्या संसारावरती होऊ शकतो. तर कुठले आहेत हे या वस्तू, हेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे झाडू. तर बऱ्याचदा आई-वडील मुलीच्या प्रत्येक सुखाची सोयीची काळजी घ्यायची म्हणून घरात लागणाऱ्या बारीक सारीक वस्तूंपासून मोठमोठ्या वस्तूंपर्यंत सर्व वस्तू या मुलींना देत असतात. वस्तू असेल, पदार्थ असेल, पण चुकूनही मुलगी सासरी जात असताना झाडू देऊ नका किंवा मग साफसफाईच्या संदर्भातली एखादी वस्तू किंवा कोणतीही वस्तू देऊ नका. यामुळे तिच्या आयुष्यामध्ये दुःखसुद्धा येऊ शकतं, दारिद्र्यसुद्धा येऊ शकतं. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे लोणचं. तर लोणचं तर प्रत्येक मुलगी ही माहेरवरून सासरी नेत असते, पण मुलीची पाठवणी करताना किंवा मुलीला पाठवताना तिला गोड पदार्थ तर आपण देत असतो, गोड पदार्थांबरोबर त्यात आपण लोणचंसुद्धा देत असतो. पण विशेष काळजी घ्या की त्यात लोणचं कधीही देऊ नका. तुम्ही दुसरे पदार्थ देऊ शकता, पण यामुळे काय होतं की म्हणजे जी मुलगी आहे तिच्या संसारात किंवा तिच्या जीवनात अडचणी लोणचं आणू शकतं, त्यामुळे लोणचं न देणंच योग्य ठरतं. <clears throat> त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की सुई किंवा मग टोकदार वस्तू, सुई असेल, चाकू असेल, सुरी असेल, कात्री असेल, तर मुलीला संसारात देताना किचनमधल्या वस्तूसुद्धा आपण देत असतो. की एखादी वस्तू आता आपण माहेरी गेलो तर प्रत्येक मुलीचं कसं असतं की मग आई मला ही गोष्ट आवडली तुझ्या किचनमधली तर मी ती घेऊन जाते, आणि आईसुद्धा मुलीच्या मायपोटी त्या वस्तू देत असते. पण चुकूनही किचनमधल्या वस्तू, धारदार टोकदार वस्तू, सुई वगैरे हे चुकूनही आपल्या सासरी घेऊन जाऊ नका. कारण काय होतं, असं मानलं जातं की ह्या गोष्टी जर आपण आपल्या सासरी घेऊन गेलो तर वैवाहिक आयुष्यामध्ये आपल्या कटुता येऊ शकते. त्यानंतर पुढची गोष्ट आहे किंवा वस्तू आहे ते म्हणजे चाळणी. पीठ चाळायची चाळणी, ही चाळणीसुद्धा मुलीने कधीही माहेरवरून सासरी घेऊ नये. फक्त पाठवणीच्या वेळीच नाही तर विवाहित मुलीला चाळणी कधीही भेटच द्यायची नाही. तर या अशा काही वस्तू आहेत की ज्या आपण माहेरवरून सासरी कधीही न्यायच्या नाहीत. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे मीठ. तर आता मीठ तर शक्यतो कोणी नेत नाही, परंतु जरी एखादीला जास्त आर्थिक चणचण असेल तर ती घेऊन जाऊ शकते माहेरवरून मीठ. तर अशा वेळी कधीही माहेरवरून मीठ न्यायचं नसतं. तर आता या सगळ्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत यांना काही म्हणजे असं ठोस पुरावा नाही आहे की या गोष्टी आपल्याला न्यायच्या नाहीच आहेत, पण आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की या गोष्टी आपण कधीही नेऊ नये. आणि त्यामागे ज्या अर्थी आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे त्या मागे त्याचे काही ना काही उद्देश हे असतातच असतात. त्यामुळे जरी तुमच्याकडे वैज्ञानिक कारण असेल तरीसुद्धा मग अशा गोष्टी पाळणं हिताचं, आपल्याच हिताचं ठरतं. कारण बऱ्याच जणांना वेगवेगळे अनुभव येतात. एखादा पदार्थ माहेरवरून सासरी नेताना बऱ्याच जणांच्या बाबतीत काही काही घटनासुद्धा घडतात. त्यामुळे मग चुकूनही या ज्या गोष्टी आजच्या मी व्हिडिओमध्ये सांगितल्या त्या चुकूनही नेऊ नका, ज्याने तुमच्या संसारावरती परिणाम होईल, तुमच्या आयुष्यावरती, तुमच्या मागे दुखणी लागू शकतात, काहीही गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो अशा गोष्टी सासर व माहेरवरून सासरी कधीही नेऊ नये. तर म्हणजे या छोटासा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.